श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्र हा ग्रंथ मराठी भाषेत आहे आणि 15व्या शतकाच्या सुरुवातीला हा ग्रंथ जो आहे तर तो रचला गेला. हा ग्रंथ दत्तोपासक आणि श्री नृसिंह सरस्वतींचे परमशिष्य असलेले साय्यदेव यांचे वंशज सरस्वती गंगाधर यांनी श्री नृसिंह सरस्वतींच्या कृपाप्रसादाने हा ग्रंथ लिहिलेला आहे. या आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुचरित्राच्या 14व्या अध्यायाचे महत्त्व आणि त्याची फलश्रुती काय आहे तेच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 14व्या अध्यायाला खूप जास्त महत्त्व आहे, कारण हा अध्याय संकटहरण करणारा आहे. या अध्यायाच्या संकल्पाने आपल्याला लवकर फलप्राप्ती होते आणि जीवनातील कितीही कठीण प्रसंगातील ज्या समस्या आहेत त्यांना आपण सामोरे जाऊ शकतो. इतकं महत्त्व या गुरुचरित्रातील 14व्या अध्यायाला आहे. हा 14वा अध्याय सायंदेव यांच्या जीवनातील संकट आणि त्यातून गुरु नरसिंह सरस्वतींच्या कृपेने त्यांची मुक्तता यांचे वर्णन करतो. या अध्यायाच्या पठणामुळे आकस्मिक संकटांपासून मुक्तता आणि संरक्षण मिळते. हा अध्याय क्रूर यवना शासन या नावाने देखील ओळखला जातो. यात श्री नृसिंह सरस्वतींनी साय्यदेव यांच्यावर केलेल्या विशेष कृपेचे वर्णन आहे. साय्यदेवाने वंशपरंपरागत अढळ भक्ती मागितली आणि क्रूर यवनापासून साय्यदेवाचे प्राण वाचवून श्री गुरूंनी अभय देऊन वंशपरागत अढळ भक्तीचे आश्वासन दिले. या 14व्या अध्यायाचे फायदे देखील खूप आहेत. जीवनातील संकटांचा नाश होतो. हा अध्याय वाचल्याने सद्गुरु कृपेने आपण जीवनाच्या महासागरातून सहज विहार करू शकतो. हा अध्याय वाचल्याने मनशांती आणि समाधान प्राप्त होते. कितीही कठीण समस्या असू द्या, त्यावरती हा अध्याय वाचल्याने नक्कीच मार्ग सापडतो. या अध्यायाचे पठण करताना तुम्हाला पूजा मांडण्याची गरज नाही. तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी तुमच्या सोयीनुसार या अध्यायाचे पठण करू शकतात. तुम्ही नित्यनियमाने किंवा संकल्प करून सुद्धा हा अध्याय वाचू शकतात. तुम्ही दररोज सकाळी आणि संध्याकाळी तुम्ही हा जो 14वा अध्याय आहे तर तो वाचू शकतात. मोठ्या आवाजात वाचन करा, जेणेकरून ते तुम्हाला आणि घरातील वातावरणाला सकारात्मक ऊर्जेने हा जो अध्याय आहे तर तो भारावून टाकेल. वाचनानंतर श्री दत्तगुरूंची आरती करा आणि त्यांना नैवेद्य द्या. नैवेद्यामध्ये तुम्ही साखर, दूध किंवा खडीसाखर अर्पण करू शकतात. जर तुमच्या परिवारामधल्या व्यक्तीला काही बाधा असेल, कामात अडचणी येत असतील तर त्यासाठी तुम्ही संकल्प घेऊन हा 14वा अध्याय आहे तर त्याचे संकल्प घेऊन तुम्ही त्याचे पठण करू शकतात. त्या व्यक्तीच्या बाधा अडचणी नक्कीच संपतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.